आलो आलो बघा एकदाची घरी बघा, हेल्मेट बिलमेट ओके मध्ये काढलं बघा. आबा, कसा झाला मग प्रवास?
अरे, एक नंबर झाला, जिरली पाहिजे आपल्याला नाद करायचा नाही.
एक नंबर आहे ना? नाद कराय ना आपला. अहे, आपण दोघं असल्यावर ना नाद कराय ना. ही बॅग बॅग आपली फेकली आहे.
हा.
बॅग फेकली आहे, फेकू दे आपल्याला तर फेकत ना कोण.
अरे, आता बाहेर फिरून आले, आता बॅग काय गरज नाही.
हा. अरे बॅग काय असल्या 10 बॅगा घेऊ, ठेव घरात आपली बॅग.
मग काय, अजून तिनं पसारा सुद्धा आठवला नाही.
अरे ना बरं पसारा.
हा, आता घे
ब्लॉग चालू केला.
हा.
तुला आयफोन, घे आयफोन तुला आता.
हा, ठेव आयफोन. ये बाहेर, बाहेर ये, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, चल चल बाहेर ये.
आयफोन मागते, आयफोन मागते वे.
हा, नाद करायचा ना आपला.
हा, नाद करायचं नाही, नाद करायचं नाही.
हा, दोन डाण्या वाघ इथे एकत्र.
वाघ आहे वाघ ए, मग काय, नाद करायचं नाही.
हा, आपला आबा ए नाद करायचा नाही कोणी. मावशी बरे का? जेवली खाल्ली का तू? हो खाल्ली का नाही? हा, तुला दिली का नाही भाकरी कोणी तिथं?
नाही, भाकरी दिली की.
दिले ना? हा, मग काय टेन्शन घेऊ नको. या असंच आपल्या घरात रोज चालायचं.
पोरांनो, करा म्हणलं तुम्हाला.
हा या रे पोरांनो, खायला लय आणलंय तुम्हाला.
ए, पोरांनो, पोरांनो, ए पोरांनो, खायला चला चला
आणले खावा पोरांनी.
पोरांनो या, या इकडे या.
चला खायला. बापू या, बापू ये वर, ये तुला खाय, ये आणू या, ये ले खाय, ये.
आबा ये, ये आबा. कुणी किती पण देखाना करू दे मला. अरे बायकोला का पास, आर पसारा ठेवला नाही तुझ्या बायकोला का?
अरे मला कंटाळा बसून बसायला. घरचं काय, घरातली पसारा टाकली आहे. काय करायचं, लय कटाळू, लय प्रवास झाला, काय करायचं.
अरे या पोरांनो या. आणत्या ये, ये.
ये अण्णा, लय अवघड झाले यांना, काय करायचं.
जेवली का बाई? काय खाल्लं?
बायकोच्या अंगात लय नखरा आहे. घरी आल्या का तिला काय वाटतं मी राजीन झाली का?
तुला म्हैसूर पाक आणलाय मी. बाकी पोरं कुठे गेली? दीदी कुठे गेली? हा दीदी कुठे आहे? शाळेला गेली. मोनी, मोनी शाळा. आणि आका कुठे आहे? हा काय बोललो ना, जा पप्पा आलेत म्हणावं. वाटलं बॅगच मोबाईल असेल.
नाही.
बाबाला बॅग असेल, मग बॅग डिस्काउंट घेत होती. अंगावर फेकले, पुन्हा कुठे गेली? हा आका या.
मग काय
हा ये ये बसा.
पोरानो, तुम्हाला करा म्हणलं घरात.
तुम्हाला म्हैसूर पाक ही आणलाय तुम्हाला. हो मस्का पाव. ते कपाट लावा, कपाट उघडले कोणी.
गुढी कपडा
हा लावा लावा. पसारा सुद्धा ठेवलं ना घरात अजून. कपाट तो करायला गाडी बसून बसून.
लय बसले तर मला आळस आलाय.
ए, इक्षा सुद्धा वैतागला.
सगळी वैताग आहे.
इक्षा कधी इक्षामध्ये येतं तर ते घरी उधारला.
मग काय,
कपडे दे. हा ठेव तिथं, ठेव. बरं बरं ठेवा.
हा तुला का चावी मोडली लागा तिला? चावीचं किचनच मोडून टाकलं.
तिला वाटलं चावी घेतली मी, मला मोबाईल आयफोन देते.
हम्म.
बॅग घेतली, बॅग आयफोन देते.
बघ बाय. हम्म? लय मला लांबचा प्रवास झाला.
मग लय लांबचा प्रवास झाला.
आबा दमला लागा शेवटी हा.
मग काय, लय लांबचा प्रवास झाला.
हा, मला तर लय आळस आला लागा.
काय करायचं?
गळ्यात डोळे लाल झाले तिला का.
मग.
वाऱ्यानं वाऱ्यानं.
प्रवास म्हणजे लय प्रवास लांबचा.
हं.
चुकाच नाही तरी यांची किरकिर चालू आहे. यांनी घरात सुद्धा पसार घातला नाही, असला उन्हात ठेवलाय.
लागा ते पसारा ठेवला नाही. वाळून
तळून तळून ती पेट्या खराब होते, त्या कागद ते ठिकी.
सगळा पसारा दारातच ठेवलाय अजून.
दारात पसार ठेवलाय, यांना अक्कल नाही रे.
कधी कधी ना वळण लागायचं कोणाटाव.
कशाचं वाहन लागतंय आणि काय नुसतं रे, ह्यांनी खेळ लावला. यांना चांगलं काय, कुठल्या वस्तूतनं फायदा मिळतो, कुठली वस्तू तोट्याची आहे नफ्याची आहे, ही त्यांना कळत नाही. आणू तू तुझं जेवण तर पोट भरून करत होते, नाही केलं तो जेवण?
<laughs>
थोडं जेवली मी. बर बर, आता मी खायला आणले, खाऊ बघा. बर बर. बर.
आजी जेवली का? हा, ताई जेवली बे. काय काय खाल्लं ताईला? अजून काय खाल्लं ताईनं? पसारा का बरं ठेवला नाही आज? मग पसारा का बरं ठेवला नाही? ठेवला नाही बे? का? <laughs>
बोला येते का त्याला? आणि आपली आई कुठं आहे? आहे इथं आहे. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लय मोठा प्रवास झाला लागा.
तिला काय वाटलं मी आयफोन आणल्याशिवाय घरी देणार नाही, कशी येत नाही बघू म्हटलं.
हम्म. आयफोन पाहिजे होतं तिला.
आयफोन पाहिजे तिला, चालवाय तो म्हणा, चालवाय माहित आहे का?
आयफोन. अरे आयफोन हिला बटन नीट माहित नसेल.
मग.
तिला आयफोनचं स्पेलिंग येत नाही आणि हिला आयफोन पाहिजे.
हा, हिला आयफोन पाहिजे. अगं तुला दोन वेळेच घराकडे आई बापाकडे मिळत होतं घाण खायला, आणि इथं नाटकं करायला लागले, खाय की गपचीप.
बघ की. ते पसारा आपण मधल्या घरात ठेवूया, नाही पलीकडच्या घरात ठेवूया आपण.
हा, आपण आता पसारा तिने नाही ठेवला तर आपण ठेवूया.
ते नाही ठेवू आपण. काय करू, 4 वाजता ते पसारा पलीकडच्या घरात ठेवू आपण.
हम्म.
कोणी पैसे पाठवलं काय?
हीच नाही लागायची. OTP येते, माझा मोबाईल हँग करते, सारखाच OTP येतोय.
थांब, त्याला मी ब्लॉक करतो बरोबर.
हे
डोळे रे दुखायला लागलेत माझं.
कंपनी फसवते सगळ्याला. ह्याच्यावर कुणी क्लिक केलं ना, म्हणजे सगळी माहिती घेते हो.
क्लिक करून आणलं. बघ बाय. काय करतीस? कांगव्यान काय करते? केस माझी विचारते काय बाय माझी माया जय ग. कांगव्यान पाडते, कोंबडा पाडते, तुझ्यासारखा कोंबडा पाडते वे.
जमतंय की ते?
लगा लगा माया ना आलं लगा मायापाशी. खायला आणलंय, जावा. बॅगत खायला आहे, जावा खाय जावा. बॅगत आहे पहिले काय घरात बॅग ठेवली आहे, जावा.
जावा गेली बघ पोरं पळत गेली त्यांच्या. लय कटाळा आला बाबा, लय कटाळा आला.
कटाळ ना हो मग जिंदगी ती तेवढा आता थोड्या वेळ झोपूया. आणि 4च्या दरम्यान ती पसारा तेवढा वरण आणलेला ती दारात तसं ठेवला नाही, ती पसारा तेवढा पलीकडे
त्याच्या त्याच्या फुफड किती बसलंय अजून इचुकाटा बसल्या बघायला लागलं.
ते झाडून ती झाडून मधल्या घरात ठेवूया.
मग काय ना.
लगा ती सगळी बुचकी बिचकी कांबूर ही सगळी तशीच आहे ती लगा.
आणि उन्हान तळून किती वाटोळ झाला.
मग काय ते आत ठेवूया सगळा पसारा, भांडी कोंडी त्यातली काढून
होय लागते.
ते ठेव्या पद्धतीनं ना ठेवू दे आपल्या आता आता तिला ठेवूच म्हणायचं नाही.
आपल्याला
आपल्या पण दोघं उचलून ठेवू जायला आपला एक तासभर जाईल दुसरं चालू. बघ बाय देत नाही. बरं बरं थांब मी येतो हा, तुला देतो. मावशे, अय मावशे ये. अगं लय थकलोय परवासन, आता जेवायला लागतंय. भाकरी आहे द्या का नाही द्या? तो केले द्या कोणी आण जेवण तर आण मग. अं? होय बरं बरं चल चल, कशी देत नाही बघू. त्याला लाव त्या पोरीसनी काय. बरं बरं लाव लाव. चल घास घास खाऊया, चल घास घास कालावा करतील. चल तिला काय भेज मावशीने स्वयंपाक केलाय आपल्या.
कटाळा आलाय. केलाय पण मला लयच कटाळा आलाय.
का झोपतोय थोड्या वेळ?
एक मी 10 बाहेर 2 4 5 10.
बरं बरं लवड.